चार चार पाच पाच बोकडे एका टायमाला शिजतात. ती क्वांटिटी असते ना, ही पूर्ण एक खट्टी बनवलेली आहे, शिजवलेली आहे.
हा, एक खट्टी बनवलेली आहे.
हां, आमचं स्वतःचा गोट फार्म आहे.
बर
गोट फार्महून स्वतःचीच बकरं कटिंग करून स्वतःच आमची मॅन्युफॅक्चरिंग तयार होते ती.
बर
आम्ही बाहेरचं मटण नाही घेत.
बर.
बाजरीचं पीठ आणि फुटाण्याचं पीठ हे मिक्स केलेलं आहे. आम्ही बाजरी भाजून घेतो आणि फुटाणे मिक्स करून दळून आणतात ते.
अच्छा
आणि आता त्याला घट्ट पाणी येण्यासाठी हे मिक्स करायचं त्याच्यामध्ये.
अच्छा, भाजीमध्ये.
हो, त्याच्यामुळं आज चवदार लागते ती भाजी.
नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खाद्यभ्रमंतीच्या विशेष कार्यक्रमामध्ये. आणि आज आपण येवला येथील Ambika veg non veg family रेस्टॉरंटला भेट देण्यासाठी आलोय. या ठिकाणी चिकन मटन भाकरी ही खूप प्रसिद्ध आहे आणि चिकन किंवा मटन नेमकी बनवल्या कसं जातं आपण जाणून घेऊयात. आपल्यासोबत ताई आहेत, त्यांच्याकडनं. ताई नमस्कार, सर्वप्रथम नाव सांगा आपलं.
अनिता दीपक विदाते.
बर, आता आपण या ठिकाणी काय बनवतोय?
मटनची भाजी बनवणार.
बर, चला तर मंडळी, आता आपण जाणून घेऊया ही मटणाची जी रेसिपी आहे कशी बनवल्या जाते. ताई, सर्वप्रथम आपण यामध्ये काय घेणार आहोत?
आता तेल टाकलं त्याच्यामध्ये.
हा,
आता कच्चा कांदा टाकणार आहे त्याच्यामध्ये.
बर. आपण किती वर्षांपासून ही भाजी बनवत आहोत?
30 वर्षापासून.
बर, ज्यावेळी आपण भाजी बनवतात तर ही घरगुती पद्धतीने बनवली जाते, काहीतरी वेगळं द्यायचंय असं काहीतरी विचार?
नाही नाही, घरगुती बनवतात आम्ही एकदम.
बर
घरगुतीच भाजी आहे आमची.
बर,
आणि मसाले पण आमचे घरगुतीच राहतात.
अच्छा.
आम्ही घरी बनवतात मसाले पण.
आणि आपण नेहमी बघतो की या ठिकाणी अनेक प्रसिद्ध नेते असतील, अनेक प्रसिद्ध मान्यवर असतील, आपल्या हॉटेलला व्हिजिट लावतात. नेमकी काय कारण आहे, काय सांगा?
त्यांना भाजी खूप आवडते, त्यामुळं तिकडे येतात ते.
बर, अच्छा. आणि मसाले तुम्ही जे सांगितले, काय वेगळेपण आहे त्या मसाल्यांमध्ये, म्हणजे कोणते मसाले आहेत?
काळा मसाला आहे, लाल मसाला आहे.
बर,
ते फुटाण्याचं पीठ राहतं बाहेर, बाजरी आहे ना, ती भाजलेली असती आणि त्याचं आम्ही फुटाणे मिक्स करून ते दळून आणतो.
अच्छा, बर,
आणि त्याचं वैरण लावण्यासाठी ते हा काळा मसाला आहे, हा काळा मसाला आहे, हा लाल मसाला आहे,
अच्छा, बर.
हा लाल मसाला.
हे सर्व मसाले त्यामध्ये टाकले जातात.
हो हो, सगळे टाकले जातात.
बर
आता हे कांदा लाल झाल्यानंतर लसूण अद्रकची पेस्ट टाकायची त्याच्यामध्ये.
बर. हे हॉटेल नेमकी आपण कधी सुरू केलं होतं?
92 साली.
तेव्हापासून तुम्ही स्वतः इथं भाजी वगैरे बनवता?
हो, मी स्वतःच बनवते. हो, स्वतः
तर कोणकोणत्या भाज्या बनवतात तुम्ही आणि खास करून खवय्यांना कोणकोणत्या आवडतात?
आम्ही नॉनव्हेज बनवतो, शेवभाजी बनवतो, भरण वांग्याची भाजी बनवतो, सुक्कं मटण ते सगळं राहतं.
बर बर, सगळंच बनवतात.
हो, सगळं बनवतो.
नक्कीच. चला तर आता पुढची रेसिपी मंडळी बघूयात. आता यामध्ये आपण काय घालणार आहात?
आता लसूण अद्रकची पेस्ट टाकणार आहे.
बर, ह्या पातेल्यामध्ये साधारण 3 ते 4 हंडे तयार होत असेल का?
हो हो, भरपूर भरपूर होत्यात, भरपूर होत्यात.
अच्छा,
10 तरी भरतील.
बर.
आता आपण यामध्ये लसण आणि अद्रकची पेस्ट.
लसूण, हो लसूण, हो लसूण अद्रकची पेस्ट टाकली.
बर.
आता लाल मसाला आणि काळा मसाला टाकणार.
अच्छा, त्याचं किती प्रमाण काय ठरवलेलं असतं?
1 चमचा लाल मसाला, एकला थोडा कमी टाकलं तरी चालेल.
बर. अच्छा.
आणि 5 चमचे काळा मसाला.
बर. 5 चमचे टाकला जातो. हा काळा मसाला नेमकी कसा तयार केला जातो, काय काय असतं यात?
हो. आता त्याच्यामध्ये ना 20 वस्तू राहतात. लवंग, मिरे, दालचिनी, काळे काळे मिरे,
मिरे, दालचिनी अशा 32 प्रकारचे आयटम राहतात त्याच्यामध्ये.
अच्छा.
दालचिनी. हो.
मग ते सगळे मिक्स करूनच मग आम्ही आमच्या आई वडिलांनी सगळी सुरुवात करून दिलेली आहे आम्हाला.
बर. आणि तेव्हापासून हे हॉटेल तुम्ही सुरू केलं आहे?
स्वतः 92पासून आम्ही सगळं चालू केलेलं आहे. सगळं मसाला आम्ही स्वतःच बनवतो घरी.
बर, नक्कीच. आता आपण यामध्ये आणखीन काय ऍड केलंय?
आता ते वल्ल खोबरं टाकलं त्याच्यामध्ये.
ओलं खोबरं टाकलं.
बर.
आता त्याच्यामध्ये उकडलेलं मटण मिक्स करायचं आता मसाल्यामध्ये.
बर. ज्यावेळी दादा आपण ही हॉटेल सुरू केली होती, काय थीम होती साधारण?
त्यावेळेस स्टार्ट केलं त्यावेळेस आमची मंथली मेस होती. आई वडिलांनी आम्हाला चालू करून दिलं होतं.
बर.
मंथली मेस चालू करता करता आम्हाला ही आयडिया सुचली.
तर वाढवत गेले पुढे हळूहळू.
मग वाढत गेलो, मग प्रगती हळूहळू हळूहळू.
बर.
नंतर मग ज्यावेळेस सुरुवात केली 92पासून, त्यावेळेस खाली पाटावर बसून जेवण चालू केलं.
हा. अच्छा.
त्याच्यानंतर ते हळूहळू प्रगती, मग 2 टेबल 2 खुर्च्या
वाढवत गेले पुढे.
अशी सुरुवात केली.
आता यामध्ये आपण सुकं मटण घातलेलं आहे, तर किती वेळ साधारण जाळीवरती ठेवावं लागतं?
काही नाही, 5 मिनटं फक्त.
5 मिनिटं.
हो, आता सूप टाकायचं, उकडलेलं जे सूप आहे याचं ते सूप टाकायचं त्याच्यामध्ये आता.
अच्छा. एक्स्ट्रा पाणी नाही घातलं जात का?
नाही घालतात ना.
थोडंफार.
हो, तर घालाच लागत नाही तर खराट होईल ना भाजी.
बर. तर घरी देखील अशीच भाजी बनवली जाते का ह्याच पद्धतीने?
हो हो, घरी पण अशीच. हो
बर. तर मंडळी, या ठिकाणी या हॉटेलला अनेक मान्यवरांनी भेटी दिलेल्या आहेत आणि ताईंच्या हातामध्ये खरंच या ठिकाणी जादू आहे. अनेक नेते मंडळी असेल, मंत्री मंडळातील अनेक सदस्य असतील, त्यांनी देखील या ठिकाणी येऊन खास करून जेवणाचा जो आस्वाद या ठिकाणी घेतलेला आहे, खूप वेगळा आहे. या ठिकाणी आता पूर्ण भाजीमध्ये जे काही सूप आहे ते सूप टाकले जात आहे. ज्यावेळी उकड बनवलं जातं त्याच वेळचं हे सूप असतं का?
हो, त्याच वेळेचं सूप आहे ते.
बर.
हो, त्याच वेळेचं सूप आहे.
आणि उकड साधारण किती क्वांटिटीमध्ये काय बनवलं जातं?
हो, ते तर आमचे 4-4 5-5 बोकडे एका टायमाला असतात.
बर.
हां, ती क्वांटिटी असते ना ही पूर्ण एक खट्टी बनवलेली आहे, शिजवलेली आहे.
हा, एक खट्टी बनवलेलं आहे.
हां, आमचा स्वतःचा गोट फार्म आहे.
बर.
गोट फार्महून स्वतःचीच बकरं कटिंग करून स्वतःच आमची मॅन्युफॅक्चरिंग तयार होते ती.
बर.
आम्ही बाहेरचं मटण नाही घेत.
बर. आणि हॉटेलमध्ये खास करून काय वेगळेपण जपलंय?
आम्ही घरगुती जी सिस्टम आहे की समजा एखादा कस्टमर आला तर आल्यानंतर त्याला काय हवं असं वाटतंय. एकदा तो कस्टमर रोड हायवेला जर पडला ना, त्याला घरचं जेवणाची खूप अपेक्षा असते. एक बाजरीची भाकर भेटली पाहिजे, त्याला थोडा ठेचा भेटला पाहिजे, त्याला थोडं लोणचं भेटलं पाहिजे.
बर. अच्छा.
ही जी अपेक्षा राहते कस्टमरची ती जपली आम्ही.
अच्छा.
एखादं लहान बाळ आहे, त्याला दूध पाहिजे, गरम दूध पाहिजे. मग ह्या छोटे छोटे त्यांना असं क्रिटिकली आम्ही त्यांना ते जपत गेलेलो आहे. त्याच्यामुळं आमची प्रगती खूप होत गेली.
येवला जर आपण शहर बघायला गेलो तर तालुका लेवलचं शहर आहे, मात्र या ठिकाणी दिल्लीत बसणारे नेते देखील आलेत.
हां, माझ्याकडे उज्ज्वल निकम साहेबापासून शरद पवार साहेब असो, तुमचे अजित पवारांच्या मिसेस असो, भरपूर काही येऊन गेले.
यामागचं काय कारण सांगाल?
केंद्रीय मंत्री दानवे पाटील येऊन गेले.
नक्कीच नक्कीच.
भरपूर नेहमी माझ्या दर आठवड्याला काही ना काही आज चालूच असतं.
ताई, या ठिकाणी आपण बाजरीचं पीठ देखील घेतलंय, हे नेमकी काय आता करतोय आपण या ठिकाणी?
आता बाजरीचं पीठ आणि फुटाण्याचं पीठ हे मिक्स केलेलं आहे ते.
बर.
आम्ही बाजरी भाजून घेतो आणि फुटाणे मिक्स करून दळून आणतात ते.
अच्छा. बर.
आणि आता त्याला घट्ट पाणी येण्यासाठी हे मिक्स करायचं त्याच्यामध्ये.
अच्छा, भाजीमध्ये.
हो, त्याच्यामुळं आज चवदार लागते ती भाजी.
बर. ही रेसिपी नेमकी कोणाची, म्हणजे आपल्या सासू सासऱ्यांची आहे की स्वतः?
हो, सासू सासऱ्यांचीच आहे.
बर. मग सासूकडून आपण कोणकोणत्या रेसिपी शिकलायत?
आमच्याकडे पहिल्यापासून हेच आहे, मटन चिकन हेच रेसिपी सगळ्या चालते,
बर. बर.
घरगुती भाज्या
घरगुती भाज्याच.
अच्छा.
ठेचा पण खूप छान बनवते, लसूण ठेचा, ते पण ते त्याच्यामध्ये माहिरच आहे.
अच्छा. म्हणजे ठेशाचा देखील एक आस्वाद या ठिकाणी मिळतो.
खूप छान. हां हां, अलग अलग माहीत. आमचा गावरान मळ्यातला लसूण असतो ना, ते गावरान मिरची, गावरान ठेचा, ते खूप प्रसिद्ध आहे आमच्याकडे, ते चालतं.
बरं, म्हणजे हॉटेलमध्ये जे काही कच्चा माल वापरला तो हा आपल्या स्वतःच्या शेतातला आहे.
हां, माझा कांदा, अद्रक, लसूण हा माझ्या स्वतःच्या मळ्यातला आहे.
बर.
लिंबू स्वतःच्या मळ्यातला आहे.
आता हे किती क्वांटिटीमध्ये आपण यामध्ये मिक्स करणार आहे? साधारण किती मटण असेल यामध्ये?
त्यात 1 किलो मटण असेल, 1 ते 1.5 किलो मटण.
बर. आणि त्या तुलनेत हे बाजरी चणाचं पीठ किती आपण टाकतो?
ते अंदाजेच टाकावं लागतं, कारण की घट पातळ पाहावं लागतं ना ते, त्याच्यामुळे
ते आपल्या
अच्छा.
अंदाजेच टाकावं लागतं ते.
आता हे याच्यामध्ये मिक्स करायचं.
हो, मिक्स करणार आता.
आणि साधारण भाजी कोणत्या स्टेजला असायला हवी त्यावेळी?
उकळी आहे बरं.
उकळी, आता उकळी आल्यानंतर हे टाकायचं आता.
बर.
मग नंतर उकळी आल्यानंतर परत घट्ट पातळ पाहायचं आणि मग पातळ असेल तर परत लावायचं मग.
नक्कीच. चला तर मंडळी, आता ते मिक्स करण्याची देखील वेळ झाली, आपण करूयात. तर मंडळी, या ठिकाणी आपण जे काही बाजरी आणि फुटाण्याचं जे काही पीठ होतं ते यामध्ये मिक्स केलेलं आहे आणि पूर्ण प्रकारे आता ही भाजी तयार झालेली आहे. साधारण किती वेळ लागतो पीठ टाकल्यानंतर भाजी तयार व्हायला?
5 ते 7 मिनिट फक्त.
तयार होऊन जाते भाजी.
हो, तयार होऊन जाते भाजी.
नक्कीच.
आता ही भाजी
तर मंडळी, या ठिकाणी आता ही भाजी पूर्णपणे तयार झालेली आहे आणि लवकरच आपल्या टेबलवरती देखील येणार आहे. तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला नेमकी कसा वाटला आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि या हॉटेलवरती येण्यासाठी तुम्हाला पत्ता लागेल, पत्ता दादांकडनं जाणून घेऊयात. दादा, पत्ता सांगा जेणेकरून आपले जे खवय्ये आहेत त्यांना व्हिजिट करता येईल.
नाशिकपासनं 85 किलोमीटरवर एक येवला म्हणून तालुक्याचं गाव आहे. त्या तालुक्याच्या हायवेलाच माझं अंबिका हॉटेल आहे, औरंगाबाद हायवेला, आणि बाजूला एक्सिस बँक आहे. त्याच्यामुळे तुम्हाला पार्किंगची व्यवस्था भरपूर आहे, बसण्याची सुविधा व्यवस्थित आहे. आपलं येण्यासाठी मी आपल्याला हात जोडून स्वागत करतो.
नक्कीच. तर मंडळी, नक्की व्हिजिट करा आणि सर्वप्रथम या व्हिडिओला आपल्या प्रियजनांपर्यंत जरूर पोहोचवा, जेणेकरून त्यांना देखील या चांगल्या डिशचा आस्वाद घेता येईल. थांबूया तिथं. धन्यवाद.